आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी news.
मुरगूड सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावरती पूल व्हावा या मागणीसाठी आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांना निवेदन देण्यात आलं. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. मुरगुड शहराच्या पूर्व बाजूस सर पिराजीराव तलाव हा शंभर वर्ष पूर्ण झालेला तलाव आहे. पावसाळ्यात मुरगुड शहरास पाण्याचा वेढा पडतो. यावेळी या ठिकाणी असणाऱ्या तलाव पूर्ण भरला की सांडव्यावरून पाणी रस्त्यावर येतं. या ठिकाणी पूल झाल्यास शहराबाहेर जाण्यासाठी पर्यायी वाहतूक व्यवस्था खुली होईल. शहरामध्ये महापूर काळात आपत्तीकालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर हा एकच मार्ग सुरू झाल्यामुळे मुरगुड भागातल्या लोकांना दिलासा मिळेल. तसेच बरेच दिवस पाणी साचून राहते व शेवाळ निर्माण होतं. या शेवाळावरून अनेक दुचाकीस्वार घसरून पडले आहेत. त्यांना गंभीर स्वरूपाच्या इजा झाल्या आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांकडून शेवाळ काढून टाकण्याचं काम दरवर्षी केलं जात आहे. हा रस्ता मुरगुड, कापशी, गडहिंग्लज तसेच बेनिक्रे मार्गे निपाणी या गावांना जोडणारा रहदारीचा व वाहतुकीचा आहे. उसाचे ट्रॅक्टर, ट्रक अशा अवजड वाहनांची वाहतूक सुद्धा या रस्त्यावरून सर्रास होत असते. त्यामुळे सांडव्यावर पूल करण्यात यावा अशी मागणी मुरगुड व मुरगुड भागातल्या लोकांची अनेक वर्षापासूनची आहे. यासाठी शासनाने लक्ष घालून या दोन्ही मागणी पूर्णत्वाकडे न्याव्यात. यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी नामदेव भराडे, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष कागल बाळासो भराडे, सरपंच दयानंद पाटील, सरपंच कृष्णात भुरटे, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट उपस्थित होते. तुमचं घर तुमचं स्टाईल वैभव फर्निचर सोबत. स्टायलिश, मजबूत आणि आकर्षक फर्निचरची खास शृंखला. Home furniture, sofa set, beds, wardrobe, dining tables, office furniture, chairs, tables, storage units, reception counter. आधुनिक डिझाईन्स, टिकाऊ गुणवत्ता आणि कुशल कारागिरी. घरपोच सेवा उपलब्ध. कार्ड पेमेंट आणि ई एम आय सुविधा. भेट द्या वैभव फर्निचर, म्हाकवे. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणपन्नास तेरा पासष्ट आणि सत्तर अठ्ठावन्न तेरा पासष्ट सत्तर. वेळ सकाळी सात ते रात्री नऊ. वैभव फर्निचर म्हणजे केवळ वस्तू नाही, तो तुमच्या घराचा आत्मा आहे.